बंद करो, बंद करो. हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. सरकार हमको डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तख्त बदल दो, ताज बदल दो. तख्त बदल दो, ताज बदल दो. तख्त बदल दो, ताज बदल दो. बंद करो, बंद करो.
प्रकल्प अधिकारी कार्यालय, एकात्मिक आदिवासी विभाग या ठिकाणी आपण विद्यार्थी मोठ्या संख्येने आंदोलन करत आहात, तर आपल्या मागण्या काय आहेत?
तर आमच्या मागण्या हे काल बेमुदत धोरणे आंदोलन हे आम्ही काल 3/1/2025 पासून आम्ही सकाळी 10 वाजतापासून आम्ही बसलेलो आहे बेमुदत धोरणे आंदोलनाला. त्याच्यात आमच्या मागण्या आहेत, चार प्रमुख मागण्या आहेत, जे की शासकीय आदिवासी मुलामुलींच्या वसतिगृहात, जे की डिव्हिजनल लेवल आणि जिल्हास्तरीय वसतिगृह आहे, तिथं 2017पासून DBT योजना चालू केलेली आहे. ते DBT योजने थ्रू विद्यार्थ्यांना पैसे दिले जातात मेससाठी, ते पैसे विद्यार्थ्यांना वेळेवर दिले जात नाही. त्याचबरोबर या महागाईच्या परिस्थितीत लक्षात त्या DBTमध्ये कुठल्याही एवढा 2017 ते आतापर्यंत कधीही वाढ झाली नाही. तर आमची विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे की ती DBT योजना बंद करून पूर्वीप्रमाणे वसतिगृहात भोजन व्यवस्था उपलब्ध करून देण्यात यावी. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांचा वसतिगृहात नंबर लागला नाही त्या विद्यार्थ्यांना पंडित दीनदयाळ स्वयं ही योजना दिली जाते. त्या स्वयं योजनेमध्ये जी DBT रक्कम आहे त्या DBT रक्कममध्ये महागाईच्या परिस्थितीला लक्षात घेता त्या DBT रक्कमची वाढ करण्यात यावी. त्याचबरोबर शासकीय आदिवासी मुलामुलींचे जे वसतिगृह आहे त्या वसतिगृहाची प्रवेश क्षमता आहे ती वाढ करण्यात यावी. त्याचबरोबर पोस्ट मेट्रिक स्कॉलरशिप आहे जे की विद्यार्थ्यांना दिली जाते, शैक्षणिक वर्षाच्या आतच ती विद्यार्थ्यांना वितरित करण्यात यावी. कारण मागील 2 ते 3 वर्षापासून जी शिष्यवृत्ती रक्कम आहे ती प्रलंबित आहे आणि याचा इफेक्ट आहे तो विद्यार्थ्यांवर होतोय. त्याचं कारण हे आहे की एखाद्या विद्यार्थ्यांनी जर समजा कोर्स कंप्लीट केल्यानंतर डॉक्युमेंट जर काढायचे असतील तर कॉलेजवाले हे स्कॉलरशिप न आल्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास देत असतात आणि विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहत असतो. म्हणून हे आमच्या या चार प्रमुख मागण्या आहेत.
आदिवासी कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तुम्ही आंदोलन करत आहात, काय तुमच्या मागण्या आहेत?
आम्ही कालपासून गेलो होतो. आम्ही कालपासून आलेले आहेत. रात्रभर पण इथेच होतो ना. आम्हाला जेवणाची सोय आहे, पाण्याची सोय आहे ना. एवढ्या मुली बसलेल्या आहेत, त्यांना वॉशरूमची पण इथे सोय नाही आहे. तरी आमच्या बऱ्याच मागण्या आहेत की आम्हाला जेवणाची व्यवस्था नाही आहे आणि हॉस्टेलमध्ये DBTचे वगैरेची आहे ना रक्कम वाढवायची आहे प्रथम. आणि काही आम्ही हॉस्टेलच्या बेसिक मागण्या आहेत ज्या की आम्हाला पाहिजेच, उपलब्ध नाही आहे ना. आम्हाला वार्डन आहे हॉस्टेलला सोडून दिलेले, तिथं कुणी नसतं आणि जे कर्मचारी वर्ग आहे तो पण वेळेवर येत नाही आणि स्वच्छता पण व्यवस्थित नाही आहे, वेळेवरती पण केलेली जात नाही आहे. पाण्याची टाकी पण व्यवस्थित नाही आहे, ती पण अस्वच्छता आहे. आणि परत सॅनिटरी पॅडची विल्हेवाट लावणारी मशीन पण नाही आहे तिथे. आणि अजून
आमच्या हॉस्टेलला पहिली गोष्ट म्हणजे वार्डन आहेच नाही, तर आम्हाला वार्डन पाहिजेले. आणि काय काय कारण असेल, काय समस्या असेल तर आम्ही कोणाला सांगणार? मॅम असले तर मॅमलाच सांगणार ना, दुसऱ्यांना कोणाला सांगणार? त्याच्यामुळे आम्हाला पहिली गोष्ट म्हणजे पहिली वार्डनच पाहिजे आम्हाला. पडलं काय वगैरे वगैरे तर समस्या त्यांना सांगणार ना आम्ही.
बरं. आदिवासी वसतिगृहात सोयीसुविधा आहेत का?
सोयीसुविधा फक्त दाखवल्या जातात. एक कम्प्युटर ठेवलेला आहे आणि सध्याच्या जनरेशनमध्ये ऑनलाईन अभ्यास चालू आहे सगळ्यांचा आणि त्याच्यामध्ये एका कम्प्युटरवर 200 मुली कसा अभ्यास करणार आहेत? आणि परत अभ्यासिका आहे, त्याच्यामध्ये फक्त 3 टेबल आणि 5 चेअर्स आहेत. 5 मुली एका टाइमला अभ्यास करू शकतात. त्याच एक्झामच्या वेळेस सगळ्यांना प्रॉब्लेम येतो, कुठे अभ्यास करायचा? रूममध्ये पर मुलींचा गोंधळ वगैरे चाललेला असतो, तिथं अभ्यास नाही होत, तर अभ्यासाचा पण एवढा मोठा प्रॉब्लेम येतो. मागच्या एक वर्षापासून मी मॅडमला 2 वेळेस स्पर्धा परीक्षेची लिस्ट बनवून दिलेली आहे की मॅम आम्हाला हे हे कॉम्पिटेटिव्हसाठी बुक्स लागतात, द्या तुम्ही. तर मॅम बोलतात लिस्ट पाठवलेली आहे, येईन येईन, आजपर्यंत काय आलेलीच नाही आहे. आणि पुस्तकं कुठलंच अवेलेबल नाही आहे तिथे अभ्यास करण्यासाठी. लायब्ररी फक्त म्हणायला आहे, ती पण छोटीशी रूम, ज्या मुली तिथे राहत होत्या त्यालाच लायब्ररी बनवून ठेवलेलं आहे.
तुम्ही कालपासून या ठिकाणी आंदोलन करताय, तर प्रकल्प अधिकारी तुम्हाला भेटले का?
तर काल प्रकल्प अधिकारी मुद्दामून रजेवर गेले होते, त्यांचं दुसऱ्या ठिकाणी मीटिंग होता नागपूरला. परंतु आज सकाळी 10 वाजताच्या दरम्यान मॅम आल्या आणि त्याच्यानंतर काल जसं बोलणं झालं होतं आमचं की एक तर मॅडमांसोबत प्रत्यक्ष आमची भेट घालून द्या आणि आम्हाला जी आमची डिमांड आहे, जे 4 मुद्दे मानलेले आहे आम्ही, जे चार डिमांड केली आहे त्याच्या संदर्भात आम्हाला लेखी ॲप्लिकेशन द्यायचं. तुम्ही मॅडमांसोबत फोनवर बोलणं, मंत्री महोदयांसुद्धा बोललो होतो फोनवर. त्यानंतर मॅडम फक्त आल्या आणि ते इथे येऊन म्हणायला लागले प्रकल्प ऑफिस थ्रू आम्हाला लेखी निवेदन द्यायला लागले. त्याच्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तुमचा विषय चर्चेला घेऊ म्हणलेत, पण ते डेट मेन्शन केलेले नाही. मग ते कधी चर्चेला घेणार, ते 5 वर्षात घेणार आहे का 10 वर्षात घेणार आहे, ते त्यांनी फिक्स केलेलं नाही आहे. तर कालपासून आम्ही इथे बसलेलो आहे. एका विद्यार्थ्याला 2 विद्यार्थिनी बेशुद्ध पडले, त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेलं. कोणी वार्डन लोक जे विद्यार्थिनीचे वार्डन असतात ही त्यांचे फर्स्ट कर्तव्य आहे त्यांचं, ड्युटी ऑन ड्युटी असताना ते बघायला गेले नाही. आणि कालपासून विद्यार्थिनी उपाशी आहे सर, नुसतं नाश्त्यावर दिवस काढलेले. आणि काल रात्रीपासून ते आजपर्यंत त्याने कोणत्याही वार्डनने जेवणाची किंवा असली सोय करून दिली नाही. परंतु प्रकल्प अधिकारी मॅडम इथं हजर असताना सुद्धा आता आज सॅटर्डे आहे, ठीक आहे, आज सुट्टी असली, कार्यालयात सुट्टी असली सर, तरी विद्यार्थी ते बसले असताना ऑफिसला लाख कशा केलं त्यांनी. आणि संबंधित जे प्रकल्प अधिकारी मॅडम आहे ते सध्या इथून डायरेक्ट गेलेले आहे, विद्यार्थ्यांशी संवाद न साधता डायरेक्ट ते गेलेले आहे. तर नेमकं आम्हाला तर आता आम्ही आंदोलनाचं ठरवलं आहे की आज फक्त आजच्या दिवशी इथे थांबू, आजची नाईट.
आपल्या आंदोलनाची पुढची दिशा काय असणार?
जर उद्यापर्यंत आमचा डिमांड पूर्ण करून भेटले नाही तर आम्हाला तो उद्या छत्रपती संभाजीनगर ते मुंबई मंत्रालयपर्यंत पायी लाँग मार्च काढणार आहे, हे निश्चित ठाम आहे, सगळे विद्यार्थ्यांनी ठरवून घेतलेले आहे.
एकात्मिक आदिवासी विकास विभाग या ठिकाणा छत्रपती संभाजीनगर इथे गारखेडा परिसरामध्ये आदिवासी मुलं या ठिकाणा जे वसतिगृहामध्ये राहत आहेत, शहरातील विविध वसतिगृहामध्ये हे मुलं मुलं या ठिकाणी येऊन त्यांच्या समस्यासाठी आंदोलन करत आहेत. त्यांनी समस्या आताच आपल्याला सगळ्या सांगितलेल्या आहेत आणि या आंदोलनाची दखल मीडिया त्या ठिकाणी घ्यायला तयार नाही, प्रकल्प अधिकारी घ्यायला तयार नाहीत. म्हणजे अक्षरशः त्यांनी या ठिकाणी ऑफिसला कुलूप लावलेलं आहे. विद्यार्थी 500-600 विद्यार्थी ऑफिसच्या समोर आंदोलन करत असताना अधिकारी कुलूप लावून या ठिकाणी बेपत्ता झालेले आहेत, अशी अवस्था आहे. आणि या आदिवासी मुलांचा, विद्यार्थी विद्यार्थिनींचा कुणीच वाली राहिलेला नाही आहे. हे मुलं इथं कालपासून आंदोलन करत आहेत, धरणे आंदोलन यांचं सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये त्यांना अक्षरशः त्यांना हॉस्टेलमध्ये जेवण मिळत नाही, हॉस्टेलमध्ये कर्मचारी नाहीत, हॉस्टेलमध्ये पाण्याची सुविधा नाही आहे, कॉम्प्युटर लॅब नाही आहे, हॉस्टेलमध्ये ग्रंथालय त्या ठिकाणी नाही आहे. अनेक समस्या आदिवासी वसतिगृहासंदर्भात आहेत आणि या समस्याला घेऊन हे विद्यार्थी या ठिकाणी आंदोलन करत आहेत. डीबीटीचे पैसे त्यांना वेळेवर मिळत नाही आहेत, डीबीटीमध्ये वाढ करा अशी देखील त्यांची मागणी आहे. तर या मागण्यांची तात्काळ दखल घेण्यात यावी, अन्यथा आम्ही छत्रपती संभाजीनगर ते मुंबई मंत्रालय पर्यंत लॉंग मार्च काढू असे आवाहन या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केलेले आहे. तरी शासनानं यांची दखल घ्यावी. धन्यवाद.